कारंजा शहरातील सामान्य नागरिक त्रस्त, नगर परिषद बांधकाम विभाग मस्त. शनी मंदिर ते पोहावेस रस्त्याची दुर्दशा. जे. D. Chaware C. C. High school व कंकुबाई कन्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा येण्या-जाण्याचा प्रमुख मार्ग असून त्या रस्त्यावर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तसेच बेंबळपाट ते महात्मा फुले चौक रस्ता व इतर इतर प्रभागातील रस्त्याची दशा दयनीय आहे. मात्र नगरपरिषद कार्यालय या समस्येकडे मुद्दाम दुर्लक्ष करीत असल्याचे सामान्य नागरिकांचे म्हणणे आहे. तक्रारी करून सुद्धा त्यावर लक्ष देण्यात येत नसल्याचे निदर्शनात आले असून नगर परिषद कार्यालयाने जातीने लक्ष घालून लवकरात लवकर रस्त्याची सुधारणा करावी अशी कारंजा शहरातील सामान्य नागरिकांची तक्रार. Mahabharat news Karanja Lad.